इथे फक्त दागिने नाही तर विश्वास मिळतो परंपरेची आणि विश्वासाची खात्री मंदिर बस स्टॉप नाशिक रोड सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शालेय विद्यार्थ्यांच्या नृत्य स्पर्धांना अभूतपूर्व प्रतिसाद मिळालेला असून नाशिक महापालिका तसेच खाजगी शाळातील शेकडो विद्यार्थ्यांनी उत्स्फुरता सहभाग नोंदवत जाणता राजा मैदानावर अक्षरशः सांस्कृतिक लढाई रंगवली साबरकर नगर येथील जाणताच्या मैदान भगव्या उत्साहाने फुलून गेले होते ढोल ताशांच्या गजरात जय भवानी जय शिवाजी देत कार्यक्रमाची दमदार सुरुवात झाली विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर ऐतिहासिक आणि पारंपरिक नृत्यांनी उपस्थित प्रेक्षकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केले या कार्यक्रमाचे उद्घाटन नाशिक महापालिकेच्या महापौर हिमगौरी आडके यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले शिवरायांच्या कार्याची आणि विचारांची आठवण करून देत उपस्थितांनी स्वराज्याच्या आदर्शांचा जयघोष केला समितीचे अध्यक्ष दीपक वाघचवरे कार्याध्यक्षा नगरसेविका सह अंकिता महेंद्र शिंदे उपाध्यक्ष संदीप तांबे उपाध्यक्षा श्रद्धा संदीप भोजने सरचिटणीस निलेश बंधुरे सचिव ऋषिकेश पाटील सहसचिव भरत शिरसाट यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमासाठी अहोरात्र मेहनत घेतली यांचे हे दहावर्ष आहे सार्वजनिक करण्याचं आणि इतका सतत जल्लोष वगैरे या चेहऱ्यांमध्ये नक्कीच मला खात्री पटली आहे की आपल्या नाशिकमध्ये खूप छान छान ह्या युवक युवतींचं ह्या समितीतर्फे चालू आहे कारण हा एक संस्कार आहे ज्यामध्ये आपल्याला महाराज समजणार आहे आणि ह्या संस्कारामध्ये जेव्हा हे बालमन रणतं घडतं हे तीन दिवस जे काही कार्यक्रम आज तिथे उपस्थित असलेले सर्व कार्याध्यक्ष असतील अध्यक्ष असतील संपूर्ण समितीचे पदाधिकारी आहेत आणि आमचे मुख्यज मराजी सर्व नगरसेवक क्रम क्रमांक दहा अकरा यांचं खरोखर खूप कौतुक आहे समितीचे अध्यक्ष दीपक बावकोरजी कार्याध्यक्ष अंकिता शिंदेजी त्याचबरोबर उपाध्यक्ष सदीप चांगले उपाध्यक्ष समीप शर्धा संदीप बोलकी सचिव ईलेश बोडवे सचिव ऋषिकेश पाटील सहसचिव उदय शिरसाट आणि प्रसिद्धी प्रमुख रवी रवींद्र केळगे या सगळ्यांनाच मनस्पूस अभिनंदन करते एवढा मोठा आपल्या महाराजांच्या चरित्राचा इथे जेव्हा हे चिमकडे प्रदर्शन करतात खरंच आपले महाराज काय उंचीच होते आणि रयतेसाठी प्रजेसाठी किती यांच्यामध्ये सेवाभाव होता हे आम्हाला समजतं आज नाशिक महानगरपालिकेमध्ये निवडून ना जाताना आम्ही नगरसेवक म्हणून आलो आणि आता जेव्हा एका जबाबदारीच्या पदावरती आहोत त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की आपल्या महाराजांच्या पुढे आपण अगदी स्त्री मात्र सुद्धा नाही आहोत त्यांच्या पायाच्या मथ्या इतकी वेळी सेवा भाव सेवा आपल्या सगळ्या नाशिककरांची आम्हाला करता आली तर निश्चितपणे आमचा जन्म साध्य होऊन येणाऱ्या धूममध्ये नाशिक नदीसाठी आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे आणि संस्काराची आणि सेवेची शिरो जी, जी आहे नाशिक आपली सांस्कृतिक धरोवर देखील आहे आणि धार्मिक धरोहर देखील आहे आणि हा भोला झेंडा अगदी वाट यांनी रोडला असा शिवछत्रपती महाराज शिवछत्रपती शिवाजी महाराज शिवशत काम करणारे जे लोक त्यातले तीन नगरसेवक झाले आणि मी पहिला अध्यक्ष या सर्वांच्या सहकार्याने होते आणि मला सुद्धा त्यावर रोज मिळाली ताकद मिळाली आणि सगळे एक विचार वगैरे या ठिकाणी काम करत असताना या ग्राउंडवरती हा जो कार्यक्रम होतो हा विषय मी तुम्हाला मला सांगतो आता आणि हे ग्राउंड आमच्या समितीसाठी आम्हाला एक शब्द करून द्यायचे याची जी काही गायदेश प्रक्रिया आहे की आपल्याला आपल्या कार्यक्रमात करून घ्यायची आहे आणि आपल्या समितीने हे ग्राउंड कायमचं झालं पाहिजे कारण या ग्राउंड खूप लोकांचा जीवाला निर्माण झालेला आहे एवढंच या निमित्त सांगतो आपण या ठिकाणी समितीच्या विनंतीला मान देऊन आलात आपले आभार मानतो धन्यवाद नागपूर शिव जन्मोत्सव समितीच्या वतीने मी आपल्या नाशिकचा महापौर हिमगोळी आरके ताई यांचे स्वागत करते उपस्थित मान्यवर पदाधिकारी पालकवर्ग मुख्याध्यापक व शिक्षक विज्ञ यांना यांचे मी स्वागत करते आणि विद्यार्थ्यांचे मनापासून धन्यवाद आज त्यांनी भरपूर जल्लोषात आज त्यांनी सगळं सादरीकरण केलं त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि त्यांना पाठबळ देणारे त्यांचे वर्ग व शिक्षक वर्ग आणि मुख्याध्यापक यांचे धन्यवाद करते मी धन्यवाद जय जीज जय शिवरा Oleh karena itu, dengan adanya kader-kader yang baru, kami ingin mengajak seluruh kader-kader sembuhkan agar semangat kita terus berjalan. नवां सहाली भरो चवां फेब्रवारी हज़ार कमु जा नवे बाही पुलिस रोज़गार

صحيح کرن لاءو ورا ۽ صحيح رات ماڻهن جو فايل ۾ نه ٿا پڙهڻا اسان کي इकडे देवंदाशी महाराष्ट्रांचे होते छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचा राजा महाराज साजर करणार आहेत त्याप्रमाणे शिक्षणाधिकारी आपले महापौर यांचे याविषयी आपल्याला आहे आणि यापुढे नाहीपूर पोलीस स्टेशन हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रल्हाद रायते सुरेश खांड बहाले तसेच शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मोलाचे योगदान दिले शिवजन्मोत्सव समितीचे माजी अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते सातपूरमध्ये यंदाचा शिवजन्मोत्सव केवळ उत्साह नव्हता तर तो स्वाभिमान संस्कार आणि शिवरायांप्रती श्रद्धेचा भव्य उत्स्फूर्त आविष्कार ठरला एनसी सिद्धार्थ लोखंडेल सातपुर